बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. तर पोलीस भरती संदर्भात सूचनापत्र प्राप्त झालेले आहे मित्रांनो, दोन अपडेट आलेले आहे नागपूर ग्रामीण, ठीक आहे. तर चालक जे पोलीस भरती आहे त्याची लेखी परीक्षेसंदर्भात उमेदवारांना सूचना देण्यात आलेल्या आहे. तर बघू शकता तुम्ही, नागपूर जिल्हा ग्रामीण चालक पोलीस शिपाई 2022-23 करता दिनांक 26/7/2024 रोजी लेखी परीक्षा आयोजित करण्यात आली असून बघू शकता 26/7 रोजी तुमची लेखी परीक्षा आयोजित करण्यात आली असून लेखी परीक्षेसाठी पात्र उमेदवारांसाठी दिनांक 26/7/2024 ते दुपारी 14 वाजता बहुउद्देशीय सभागृह पोलीस मुख्यालय नागपूर ग्रामीण टेका नाका कामठी रोड नागपूर येथे उपस्थित राहावे, त्यांना सूचना देण्यात. आणि लेखी परीक्षेसाठी येणाऱ्या पात्र उमेदवारांनी सोबत न चुकता महा ऑनलाईनकडून प्राप्त केलेली परीक्षा प्रवेशपत्र, शासकीय ओळखपत्र जसे आधार कार्ड, पॅन कार्ड असेल, तुमचं वोटर कार्ड, ड्रायव्हिंग लायसन असेल, काय असेल ते तुम्हाला लागणार आहे. आणि सोबत सदर तुमचे जे कागदपत्रे आहेत, कागदपत्र नसणाऱ्या उमेदवारांना लेखी परीक्षेसाठी प्रवेश दिला जाणार नाही. तर तुमचे डॉक्युमेंट सर्व घेऊन जायचे आहे मित्रांनो. आणि उमेदवारांनी परीक्षा हॉलमध्ये कोणत्याही प्रकारचे इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस आणू नये. परीक्षा सुरू झाल्यानंतर कोणत्याही उमेदवारास परीक्षेचे बाहेर, हॉलचे बाहेर परीक्षा संपेपर्यंत जाता येणार नाही. तर इथं 19/7/2024 ही मित्रांनो आजची अपडेट आहे आपल्याला. म्हणजे मित्रांनो बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने केलेलं आहे. तर बघा मित्रांनो पुढे, तसेच मित्रांनो बघू शकता की जे पोलीस शिपाई आहे तर त्यांना पण एक सूचनापत्र प्राप्त झालेले आहे नागपूर ग्रामीणचं. तर नागपूर जिल्हा ग्रामीण पोलीस शिपाई भरती 2022-23 करिता दिनांक 24/7/2024 रोजी लेखी परीक्षा आयोजित करण्यात आली आहे आणि केले असून परीक्षेकरता पात्र उमेदवारांनी दिनांक 24/7/2024 रोजी दुपारी 14 वाजता महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ वारंगा गावाजवळ पोस्ट डोंगरगाव बुडावेरी इथं हजर राहायचं आहे. तर लेखी परीक्षेसाठी येणाऱ्या पात्र उमेदवारांनी सोबत न चुकता तर मित्रांनो आधार कार्ड, पॅन कार्ड तुम्हाला तिथं ते घेऊन जायचं आहे. जे ओळखपत्र आहे शासनाने दिलेले ते आपल्याला एक तिथे घेऊन जायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता की ही जी उमेदवारी आहे ते परीक्षा हॉलमध्ये कोणत्याही प्रकारचे इलेक्ट्रॉनिक किंवा तुमचे जे साहित्य असेल ते आणण्यास सक्त मनाई करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, त्यांनी पण मित्रांनो 24 तारखेला हे जे लेखी परीक्षेचं नियोजन आहे ते 24 तारखेला केलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही पटापट हॉल तिकीट काढून घ्या आणि लेखी परीक्षेला जा. तर मित्रांनो बेस्ट ऑफ लक. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.